मग जिम बंद केली काय?
सकाळचा व्हिडिओ बघ ना, व्हिडिओ बघ ना.
मग
त्यांनी ना 10 डिप्स मारले, 500 रुपये दिले मला तुम्ही.
चालू आहे.
जास्त वास मारते, जास्त वास मारता मग पिऊ वाटत नाही.
म्हणून टाका बरं का. हा त्यामुळेच म्हणतो अर्धेच टाकतो मला तर वाटायला.
नाही अरे 2 लिटरला 2 बस आहे.
हा राहू दे. ए
अरे 2 लिटरला 2 बस सांगितलं होतं माहिती का तिने?
कोणी तिचा खप करण्यासाठी 2 लिटरला 4 पुढे टाकलं हिंदी.
विजय ह्याच्यात केसर पण आहे रे.
4 नाही, 1 लिटरला 1 पुडी असती.
नाही नाही विजय किती रुपयाला दिली पुढे केसर पण आहे थोडे एक दोन काढत
एका लिटरला एक पुडी सांगितलं त्यांनी.
मग हे काय
काय
ते ओरिजिनल नाही.
नाही नाही, डुप्लिकेट आहे सगळं. आम्ही डुप्लिकेट आणलंय
फक्त दूध ओरिजिनल आणलंय मला.
तेवढं फक्त गोट्यातून काढ.
हा येऊ क्या येऊ क्या येऊ क्या.
हम्म.
उकळत पडलं होतं.
हा डोकं
मसाला टाकायचा ना.
थांब ना जरा गोष्ट दे.
अरे माझा मॅसेज बघ इकडे टाकलाय घाली सुट्टी नाही म्हणून.
पेट्रोल जाळून त्याच्या नादात
मसाला टाकू का?
एक पुडी टाक एक.
पुडी दे रे मसाल्याची. मसाल्याची पुडी दे ना.
अरे भाऊ हे पातील नाही का लय हालत आहे.
हे बघा कोजागिरीचे दृश्य.
ते ते तिकडे ठेव.
नवीन आहे पण दाखवायला आहे काल घेतलेला.
14 Pro Max.
तू बाजूला हो ना
थांब थांब थांब, मसाला टाकू दे. ए बाई, ह्याच्यात बदाम आहे बरं का.
बाबा, खाशील फिशील लावड यातलं वादा.
ते नव्हता आला पाहिजे मसाला, दुसरा मसाला तो भेटतो बघ बॉक्स मधला.
भाऊ ती थोडस पलीकडे गे रे.
लय मसाला मागला नाही हो.
हा
तिन्ही पुढे टाकायचे का 2 लिटरला?
हो मैं बहुत टेकू सीधा लाकडा.
आयला बदाम केसर आणायचं 1 किलो,
जाय बरं उद्या पळत पळत जाऊन घेऊन येतो.
केसर घेऊन ये 1 किलो.
दे
लावडे 1 किलो केसर म्हणलंच नाही का, हाय तेवढे इकून टाकावं लागतील.
जास्त नाही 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 सगळं जास्त नाही, आपलं 2-1 लाख रुपये दे फक्त, बाकीचे मी टाकतो वर.
6 लाख रुपये किलो केसर कसं म्हणतोस का?
मी टाकतो बाकीचे वर. 2 लाख रुपये तू दे, बाकीचे मी टाकतो.
1 लाख रुपये किलो आहे ना?
6 लाख रुपये किलो.
6 लाख रुपये किलो आहे.
एवढी डबी घेतली तू 3 आणि 4 हजार रुपये देते तुला एवढी.
तेवढे 4000
आपण बघ प्रेग्नेन्सीच्या वेळेस आणतो आपण नाही का घरात.
3 आणि 4 हजार, 6 हजार.
1-2 हजार रुपये भेटते डबी आणि मग.
काय
तोळ्या वाजते ते तोळा.
हा हा ना, मग
तोळा तोळा सोन्यापेक्षा मागे केसर.
आम्हाला एकदा माहिती नव्हतं. एक जणाला एक जण म्हणला नाही का जा भाऊ आण डायरेक्ट पाव किलो केसर. ते म्हणला हा बसेल का म्हणला पाव किलो, कोणालाच माहित नाही केसर भाऊ. ते गेला माझं आणलं पिल्लं गेला नाही का आधावर म्हणला बसेल का ते लय फॉर्म मध्ये म्हणला बसेल का पाव किलो केसर. एकदा म्हणला नाही होत बरोबर म्हणला तिथं जाऊन मला फोनला कमी पडलं अजून पैसे टाक. ती म्हणते ती दुकानावर गेला म्हणते पाव किलो केसर द्या. हा पाव किलो केसर, ते दुकानाला हँग झालं ना बाई, एवढं पाव किलो केसर त्यातल्या दुकानात नव्हतं असते एवढं केसर. तर
पाव किलो केसर दुकानात माल नसेल त्याच्या.
ते म्हणला मग दे 1.5 लाख रुपये. हँग झाला ना म्हणला 1.5 लाख रुपये.
भंगार आहे का कसला बसला?
विचार वरून नको थुकू लावडा, थुका फिका टाकशील फार.
नाही नाही, असं नाही होणार, असं नाही होणार.
खाली बस.
दूध उकळलं का रे? टाका मसाला.
ऐक, ह्याच्यात नाही का काय करा, पत्ती आणा आणि तिथं ते जिथं वारले ना त्यांची चहा नेऊन द्या. आज तर लावले चहा तिथं हे ते.
अरे यांच्याकडे काय पद्धत आहे काय माहिती आता. चूल बंद असते ना आपल्याकडे 10-12 दिवस.
हा, मग दुसऱ्यांनी चहा नेऊन द्यायचा असतं घरी.
चहा जेवण सगळं दुसऱ्यांनी, घरात चूल पेटत नाही.
हा, त्याच्यामुळेच म्हणतोय ना असं झालंय. भाऊ एवढा जाळ नको घालू, बस बस जाऊ आनंद.
भाऊ आत्ता आलाय म्हणतो. कोण म्हणलं स्वप्नाचा भाऊ आत्ता आला? आम्ही म्हणला का?
हम्म.